शुभ सकाळ. आज आहे 3 जून. आजचा सविस्तर हवामान अंदाज आपण बघणार आहोत. आज राज्यभरात बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या तालुक्यात आणि कोणत्या गावात पावसाची शक्यता आहे ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. सुरुवात आपण कोकण किनारपट्टीपासून करणार आहोत. कोकण किनारपट्टीच्या परिसरामध्ये दुपारी पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो कोकण किनारपट्टीचा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरात आपल्याला पावसाची शक्यता दुपारी बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी तर सकाळपासूनच पावसाला सुरुवात होईल. यामध्ये प्रामुख्याने नाशिकच्या परिसरात पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. नाशिक, वळसद, त्यानंतर पालघरच्या काही परिसरात हलक्या सरी येतील. मुंबईच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. पुण्याच्या पश्चिमेच्या परिसरात आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. साताऱ्याच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. रत्नागिरीच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर राजापूर, सावंतवाडी या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. म्हणजे आज जो कोकण किनारपट्टीचा परिसर आहे या परिसरामध्ये आज आपल्याला पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर मराठवाड्याच्या देखील काही भागात दुपारनंतर आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. यामध्ये प्रामुख्याने नंदुरबारच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. नाशिक, मालेगाव या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता आहे आणि जळगावचा जो पश्चिमेचा परिसर आहे या परिसरात देखील आपल्याला स्क्रीनवर पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला दिसतोय या परिसरात आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर वाशिमच्या काही परिसरात पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर येथे ढगाळ वातावरण राहील, हलक्या सरी येऊ शकतात. नगरच्या पश्चिमेच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. पुण्याच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. यामध्ये प्रामुख्याने जुन्नर, खेड, खोपोली, श्रीरामपूर, वैजापूरचा पश्चिमेचा परिसर, नाशिकचा परिसर, मनमाडचा परिसर, मालेगावच्या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो मालेगावचा परिसर दिसतोय या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सातारा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. सटाणा या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. मनमाड, तलवाड, येवला, कोपरगाव या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सिन्नर, नाशिक, त्र्यंबक, निफाड या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. राजूर, संगमनेर, श्रीरामपूरचा पश्चिमेचा परिसर, घारगाव, जुन्नरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. अलकुती, मंचरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. नेरळ, खोपोली, पेण, कामशेत, चाकण, शिरूर, राहू या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. पुण्याच्या परिसरात, लवासाच्या परिसरात, रोहा, सासवड या परिसरात, गोरेगाव, लोणाड, फलटण, बारामतीचा पश्चिमेचा परिसर, वाई, प्रतापगड या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळत आहे. खेड, चिपळूण, सातारा, त्यानंतर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळते. यामध्ये प्रामुख्याने सातारा, सांगली, अकलूजचा काही परिसर, सोलापूरचा काही परिसर आणि लातूरच्या काही परिसरात पावसाची शक्यता आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर हा जो परिसर दिसतोय या परिसरात देखील आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. प्रामुख्याने आपण सविस्तर जाणून घेऊया येथे कोणकोणत्या तालुके किंवा जिल्हे किंवा गावांचा समावेश आहे. सातारा, वडूज, कराड, विटा या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. जत, सांगली या ठिकाणी देखील आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता आहे. कोदोलीच्या काही परिसरात, साताऱ्याच्या काही परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. निपाणी, रायबाग, जामखंडी या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. जत, सोलापूरचा काही परिसर, पंढरपूरच्या पश्चिमेच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. इंदापूरच्या परिसरात ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर तुळजापूर, पेठ, बार्शी या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. लातूरच्या परिसरात काही परिसरात पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर हिंगोलीच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. यवतमाळच्या परिसरात ढगाळ वातावरण राहील. अमरावतीच्या परिसरात ढगाळ वातावरण राहील. विदर्भात पावसाची शक्यता ही नाही आहे. काही ठिकाणी तुरळक ठिकाणी हलक्या सरी येऊ शकतात. तर हो, हा होता आजचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.